दौंड तालुक्यातील रिपब्लिकन चळवळीचे ज्येष्ठ नेते व कासोडी विविध विकास सोसायटीचे चेअरमन उत्तमराव सोनवणे व जनाधार न्यूजचे आमचे मामा अनिल गायकवाड यांनी त्यांना पुष्पगुच्छ द्यावा.
Happy birthday to you. Happy birthday to you.
आज या ठिकाणी आपले पशुवैद्यकीय अधिकारी सुदर्शन भाऊ खळतकर यांचा या ठिकाणी मित्र परिवाराच्या वतीनं त्यांचा 47वा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय.
आयुष्याला लाभलेली एक सुंदर भेट तो म्हणजे वाढदिवस. आणि आज आपले पशुवैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर सुदर्शन खळतकर साहेब यांचा 45वा वाढदिवस आज इथं मित्र परिवार आणि मित्र समवेत ते साजरा करतायत.
आम्हा सर्वांच्या वतीनं आपण भाऊंचा स्वागत करू आणि मी भाऊंना एकच सदिच्छा व्यक्त करेन की आपण सूर्यासारखं तेजस्वी हो, चंद्रासारखं शीतल हो, फुलासारखं मोहक हो आणि कुबेरासारखी तुम्हाला आशीर्वाद लाभो आणि आपलं सुख समृद्धी यश कीर्ती अशीच पुढे घडत राहो अशी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
पशुसंवर्धन दुग्ध व्यवस्थापन सेवा संघाचे महाराष्ट्र राज्य सहकार प्रमुख श्री सुदर्शन खळतकर यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. तरी या वाढदिवसानिमित्त मी शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यासाठी रिटायर PSI Babanrao Gaikwad यांना विनंती करतो की त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून हे करा.
तसेच उंडवडी गावचे सरपंच सचिन गुंड यांनी त्यांना शाल परिधान करावी. हा. तसेच दौंड तालुक्यातील रिपब्लिकन चळवळीचे ज्येष्ठ नेते व कासोडी विविध विकास सोसायटीचे चेअरमन उत्तमराव सोनवणे व जनाधार न्यूजचे आमचे मामा अनिल गायकवाड यांनी त्यांना पुष्पगुच्छ द्यावा. एक कापड शुभेच्छा द्या. हा? शुभेच्छा. एक कापड द्या.
या, मग शुभेच्छा देऊ.
तिरके वापर,
अहो, तुम्ही माग राहिला.
Close, close, close. Happy birthday to you. Happy birthday to you.
Sudarshan Dada, happy birthday to you.
चाकूवर घे ना.
आता नका खाऊ.
असं करा. हेच, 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 हेच सर्वांनी घ्या.
हा, चाकू सुरी करायला लावतो.
हा. या इकडं. याच्यावर भागवा आता सगळी.
हो, मंगेश या.
मंगेश या.
डॉक्टर या.
हो, या. पुढं या. पुढे या, पुढे या.
आमच्या इथं असेच बर्थडे होतात आणि आमच्या
बर्थडे नाही, जयंती सोहळा.
जन्मदिन सोहळा.
या की.
नाही का, मी मी घेतो.
डॉक्टर या. हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
आम्ही लग्नात तसंच इकडं आलो.
ओके.
हो सर, शुभेच्छा द्या की कोण?
चेअरमन, चेअरमन शुभेच्छा.
ए, कुठं आहे का
चेअरमन शुभेच्छा.
आहे का?
आज या ठिकाणी आपले पशुवैद्यकीय अधिकारी सुदर्शन भाऊ खळतकर यांचा या ठिकाणी मित्र परिवाराच्या वतीनं त्यांचा 47वा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. 45वा वाढदिवस संपन्न होतोय आणि हा वाढदिवस त्यांच्या मला सहकार्य मिळतो साजरा करण्यासाठी ते आमचे मित्र डॉक्टर संतोष बडेकर, दत्ताभाऊ डाडर, अनिल गायकवाड, आमचे मित्र सन्माननीय PSI Babanrao Gaikwad, Dineshji Gadde, आमचे देशमुख साहेब आणि सर्व सुरत स्वर्गेश या सर्वांनीच सुदर्शन भाऊंना वाढदिवसाच्या या ठिकाणी सचिन भाऊ गुंड आम्हा सर्वांच्या वतीनं आपण भाऊंचा स्वागत करू. आणि मी भाऊंना एकच सदिच्छा व्यक्त करेन की आपण सूर्यासारखं तेजस्वी हो, चंद्रासारखं शीतल हो, फुलासारखं मोहक हो आणि कुबेरासारखी तुम्हाला आशीर्वाद लाभो आणि आपलं सुख समृद्धी यश कीर्ती अशीच पुढे घडत राहो अशी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अवघ्या या ठिकाणी
आयुष्याला लाभलेली एक सुंदर भेट तो म्हणजे वाढदिवस. आणि आज आपले पशुवैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर सुदर्शन खळतकर साहेब यांचा 45वा वाढदिवस आज इथं मित्रपरिवार आणि मित्रसमवेत ते साजरा करतायत. आणि मित्राचं एक अतूट नातं याच्यातून या वाढदिवसानिमित्त सिद्ध होतंय. आणि आज इथं उपस्थित असलेले त्यांचा सगळा मित्रपरिवार, बाहेर कार्यरत असलेला मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळ यांच्या सर्वांच्या वतीने त्यांना मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये तन मन धनाने काम करणारे खळतकर साहेब नावाप्रमाणे सुदर्शन चक्र हाती घेऊन काय डॉक्टर? पशु पक्ष्यांची सेवा करणारे. आत्ताच आमचे मित्र जवळचे बडेकर डॉक्टर यांचा बड्डे झाला आणि बड्डे होत असताना त्यांना पण असेच विशेष नव्हती, परंतु आजचं जरा वेगळे. जरी तुम्ही असताल झोपाळू तरी गोरगरिबांना नका टाळू, वेळ द्या हळूहळू, पण गोरगरिबांना नका टाळू, नाहीतर डॉक्टर करते वळवळू. त्यामुळे तुम्हाला या वाढदिवसानिमित्ताने आता उत्तम भाऊ म्हणले की 47, तुम्ही 45 पण नाही, आधी तो मग जवान हो सारखं तुमचं अजून काम वाढत जाऊ. आणि डॉक्टरच्या जशा मिशा आहेत, आमच्या बडेकरांच्या जशा मिशा आहेत, तशा तलवारीच्या धारेप्रमाणे तुमचं आयुष्य तेजमय हो, आहे का ना? आणि आत्ताच चांगल्या प्रकारे छावाचा ट्रेंड चालू आहे, छावाप्रमाणेच तुम्हाला संभाजीराजांची ताकद लागू, तसंच तुमच्या मनगटात बळ येऊ आणि तुमच्या हातून
चांगली गाय लागवड होत नाही लागणार.
नाही नाही व्हायलाच पाहिजे. जरी काय असेल वेळेचं बंधन न पाळता कुठं ज्या वेळेस वेळ येईल त्यावेळेस तुम्ही तिथं गेलंच पाहिजे. आणि हे होत असताना डॉक्टर कोणाचा एखाद्याचा बळी न जाता गाय गाभणच राहिली पाहिजे, म्हैस गाभण राहिली पाहिजे, याची तुम्ही तनामनापासून दक्षता घेतली पाहिजे अगोदर, कारण ही वैद्यकीय सेवा जी येते, हा यांनीच बोलायला होतं जादा बोलण्यापेक्षा
हा शूटिंग होते ना, आपण टाळायचं काय बोलायचं ते.
जादा तुम्हाला शुभेच्छा तर आहेच आहे, परंतु तुम्ही तुमच्या कामात इथून पुढे यशाच्या शिखरावर जावं याच तुम्हाला मित्र परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
हा, आता काही पटलं वगैरे काढून झालं.